देशामध्ये मोठ्या उत्साहात भाऊबीज पार पडली आणि अशीच भाऊबीज माझ्याकडेही पार पडली. माझे भाऊ आले होते, खूप छान वाटलं. भाऊ जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा आई वडील नसताना भाऊ ही बापाच्या जागी असतो. आणि अलीकडे पन्नास टक्के बहिणींची एकच तक्रार असते की भाऊ येत नाही आमच्याकडे, वहिनी येऊ देत नाही, म्हणून वहिनीवरच राग असतो. हा आरोप निव्वळ खोटा आहे. वहिनी का येऊ देत नाही तुमच्याकडे भावाला, हेही विचार केला पाहिजे. अलीकडे आईवडिलांच्या संपत्ती संपत्तीमध्ये बहिणी वाटा मागतात, भावाचा विचार करत नाहीत. आई वडिलांच्या शेतामध्ये त्यांना वाटा पाहिजे. सहीची वेळ आली की मग त्या भांडायला निघतात भावाला. मग हा विचार तेव्हा का करत नाही? भाऊबीजेला बहीण भावाची का आठवण येते आणि वहिनीवर का दोष देता? त्यासाठी तुम्हीही भावासोबत चांगले राहा, मग वहिनीही चांगली राहील. वहिनी ही कुणाची बहीण आहे, ती कुणाची मुलगी आहे. तुमच्या आईवडिलांची सेवा करावी वहिनीने ही अपेक्षा ठेवता, मग तुम्ही करता का तुमच्या सासू सासऱ्यांची सेवा? हा विचार ठेवा प्रत्येक मुलीने केला पाहिजे. भाऊबीज हा खूपच पवित्र नात्याचं बंधन असल्यामुळे बहीण आणि भावाने दोघांनी हे नाते टिकवले पाहिजे. भावाने वेळात वेळ काढून बहिणीकडे गेले पाहिजे. मग तो गरीब असो श्रीमंत असो, बहीण बहीण असते. त्यामुळे प्रत्येक भावाने हा सण साजरा केला पाहिजे.